मी पुन्हा सांगतोय आणि सबस्क्राईब करा, कारण Dipesh Patilचा ब्लॉग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने केला जातो. एडिटिंग चांगली असते त्यांची.
तेव्हा भाई तुला काय वाटतं, तू जिंकशील का हरशील?
नाही नाही नाही, दुसरा game आहे तो.
हा जिंकशील? तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे कलर कुठला, हिरवा. म्हणजे आज हिरवा कलर भेटला तर आज हिरवा कलर घालून घेतला. तर आजची गोष्ट आता बघू आपण पुढं, सगळं सांगून तर जमणार नाही. तर मित्रांनो बघा, आज आपला पाचवा दिवस, आपली पाचवी माल, ही आपली पाचवी माल आहे, झेंडूची फुलं. आपला देवारा तुम्हाला माहितीच आहे. बघा आपल्या का खोलीन कसं सगळी सजावट केलेली आहे, कशी लाइटिंग झाकझीक करते बघा. तर आता जरा टायमानं आम्ही काय खेळणार माहिती नाही मला, पण मला बघू नंतर आपण. चला सगळी चालले आम्ही आज कंचे देवलान जायचं आहे, गावदेवीच्या देवलान. आमच्या गावांचे गावदेवीचे देवलान तुम्हाला दाखवतो आमचं मंदिर. सगळी पाटलांची गँग अख्खी निघले. कोण आणकर दुसरी पाटलाच ना सगळी. भाई लोक आम्ही आता पोहोचणार आहे गावदेवीच्या मंदिराच्या इथं. बघ खवरी गँग आहे बघा, दिसतात का सगळी? या पोरी आवरा नाश्ता आहे ना. बघा आम्ही पोहोचलो आता गावदेवीच्या मंदिराच्या इथे. हे आपलं मंदिर, इकडे पण तयारी चालू आहे. मंदिरात कशी आपली रांगोळी काढली आपल्या देवीची. तर याच दरम्यान आम्ही आता नाचून बिचून झाला आमचा गावदेवीच्या मंदिरात. आम्ही चालले आता आपले देवाऱ्यान. हे बघा गावान कसा टायटिंग लावल्यान बघा. आणि आम्ही पोचलो आमच्या जागेवरती. आता बारके पोरांचा खेळ आणि हे बाई, हे बाई, या बारकी बारकी पोरांनी यांचा खेळ केला जाण आता. बायकांचा का बारके पोरांचं चांगलं मग. हा गाण्यांच्या पेंडा भजनाला. आज बरचसं प्रेक्षक आले ना आमच्या इकडे. ही दक्षिला ताई खारबावच्या आले खास. ही बहिणी हे चला खेळा ना, चला
त्यानंतर लगेच लेडीजचा game असणार आहे आज, लेडीज स्पेशल नको.
सगळे हायच करतात.
ही बाई आज उगवल्या का? पाचव्या दिवशी उगवल्या आज. असू दे, चल खेळ चल दादा. ही सगळी बारकी पोरान त्यांच्यानी एकटी यांना फसवायला आले का ती जिकल एकटीच म्हणून.
Dipesh Patil आमचे.
त्याच दरम्यान जसं तुम्हाला मी बोललो काही फसवायला पोरांना, तिला शेवटी बाजूलाच केला.
हा बस बस, तेवढे असले बस झाले.
नंतर काय नाही केला तुला बाजूला. आता
काय सांभाळून ठेवा, तुमच्या पायामध्ये पडू शकतात हा खाली.
तुमचं तुमचं
हा, तुमचे पाय. हा, आता एक लक्ष द्यायचं आहे का आपण. बघा आता हे जे फुगे आहेत समोरच्या फुगे फोडायचे, तुम्ही तुमचा फुगा वाचून ठेवायचा आहे, जो शेवटला राहील. हा फोडायचा नाही, तुमचा फुगा फोडून द्यायचा नाही, पण दुसऱ्याचा फुगा
थोडासा हे पाण्या समजला का?
आलं लक्षात पांडुशेठ?
हा
दुसऱ्याचा फुगा फोडायचा, फुगा फोडून द्यायचा नाही.
हा
3 and start. बघूया कोण कोण फोडतोय. हॅलो हॅलो, टेबलवाले साधारण तुझ्यावर हल्ला झालेला आहे. टेबलवाले बघूया आता, शाबास, बघूया पांडुशेठ जोरात चालू आहे पांडुशेठचा. आजूबाजूची गती झालेली आहे. बघूया टेबलवाले, अरे कोण नाही टेबलवाले, तिकडे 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 तिकडे, हा तिकडे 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 राहायचं. बघूया आता कोण राहील आता, बघूया. शाबास, अजून एक आहे, अजून एक आहे. हा, आता नाही का जायचा, आता पण बोला, बघूया आता, बघूया दोघांचं आता. शाबास, मारायचं नाही, मारायचं नाही.
शाबास. ए ए ए ए ए, मारू नको.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
ए
आपण हे जे चेंडू आहेत नाही पायाला बांधायचे आपण.
आता आईस्क्रीमची आलेली आहे.
रिंगावरून बाजूला व्हा, आईस्क्रीम खाऊन घ्या. अतिशय चांगलं असं दीपेश पाटीलसाठी शेअर कमेंट करा आणि पुन्हा सांगतोय आणि सबस्क्राईब करा, कारण दीपेश पाटीलचा ब्लॉग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने केला जातो. एडिटिंग चांगली असते त्यांची आणि खूपच असं चांगल्या पद्धतीने आणि क्लॅरिटी आणि त्यानंतर कंटेंट घेऊन त्याच्यामधली माहिती मात्र Dipesh Patil नवी देतच असतो. पण आजचा आपला किती दिवस आहे Dipesh Patil?
पाचवा
पाचवा दिवस आहे. आणि पाचव्या दिवशी आज आपण फुग्यांचा game पाहत आहोत आणि हा game अजून सुरू आहे. थोडासा मध्ये ब्रेक घेतलाय, तोपर्यंत तुम्ही सुद्धा खाऊ शकता.
आईस्क्रीम बघा, सगळी आईस्क्रीमचा आस्वाद घेताना.
तुकडी केली चालेल, हा पण चापटी नका देऊ.
वा वा. मोहन भाऊनी खास करून आईस्क्रीम दिलेलं आहे. Thank you so much. अरे काही यांचं खपलं पण.
बरोबर आहे पांडू शेठ नेम धरून आहे, तयार आहे तो, पुन्हा अटॅक केला होता.
अरे वा, शाबाश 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 शाबाश.
शाबास पांडू शेठ, हा, जबरदस्त जबरदस्त.
मार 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 मार.
अटॅक केलेला आहे त्याच्यावरती. आणि बघूया आता, आणि बघूया आता, बघूया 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 बघूया. आता पुन्हा एकदा दोघांची झुंबर झालेली आहे. बघूया, अटॅक वरती अटॅक. बघूया
शाबाश शाबाश शाबाश.
बघूया आता. आणि दोघे असे खेळतायत की जबरदस्त खेळतायत. तिकडे सुद्धा कोच मात्र भरपूर काहीतरी कान मंत्र देत आहे. तिकडे सुद्धा जय पाटील काय मंत्र देत आहेत, कानात सांगतायत काहीतरी. बघूया. पांडू शेठ रेडी झालेला आहे. बघूया आता पांडू अटॅक करतोय पुन्हा एकदा. पुन्हा पांडू अटॅक करतोय. अरे अटॅक चालू आहे यांचा. अटॅक करतोय, सुटला, सुटला, सुटला. पुन्हा बघूया, पुन्हा पांडू शेठ पुन्हा अटॅक आलेला आहे. पांडू अटॅक करते, पुन्हा पांडू शेठ अटॅक करतोय.
वा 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 वा, शाबाश शाबाश, बरोबर बरोबर. अरे वा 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 वा.
आणि पांडू शेठ, शेवटी पांडू शेठ विजयी झालेला आहे. पांडू शेठचं हार्दिक अभिनंदन.
काँग्रेच्युलेशन.
जबरदस्त शेवटी पांडू शेठ विजयी होऊन हा आपणा खुश झालेले आहेत.
अरे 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 अरे. पांडू शेठचा कोच, यो एक कोच, अजून एक कोच कुठे गेला? यो, हा, यो एक कोच होता.
अजून एक कोच आहे आणि एकनाथ पाटील सुद्धा एक कोच आहे.
हा, जिंकला जिंकला.
2 3 स्टार्ट. बघूया बघूया आता कोण. अरे आलो आलो, तो मी बाजूला. बघूया. हा फोडला. चला आता 3 राहिलेले आहेत. पुन्हा फोडला होतो. 3 मात्र खतरनाक प्लेअर आहे ते. बघूया आता, बघूया. तिकडेही प्लेअर आले आणि एक बाद झालेला आहे. आता बघूया, आता देवा आणि येसो पुन्हा बघूया आता काय होते ते पाहूया आता.
कबड्डी केला आले काय?
हा
अरे काय दिवसावाल्या काय?
येसोने केलं अटॅक, बघूया आता.
वाचला वाचला.
पुन्हा येसो काय अटॅक बिंदास त्याच्यावरती, बिंदास अटॅक करायचा.
चल पुरा.
थकलेला आहे तो, काल थकलेला आहे, आज थकलेला आहे. बघूया आता.
बाबा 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 बाबा.
आमचा बाबू पाडला असा सगळा आमच्यामध्ये खार घेऊन आलेला असतोय. हा
लक्ष कसं आहे बघ तिचा.
लक्ष चालू आहे, नजर मात्र दम दिला जातोय.
वा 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 वा. चाल चाल, बरोबर. डाव मारा प्लॅन चालू आहे.
हा फुसका दम दिला जातोय. बघू हे देवासाठी, देवावरती कधी अटॅक करू शकतो. आणि देवावरती अटॅक केलेला आहे तिथे.
या बाय, देवा घाबरला.
हा आता मात्र देवा देवा बघूया आता, देवा बघूया, देवा येऊन जाऊन द्या.
काय देवा भाई, तुला काय वाटतं, तू जिंकशील का हरशील?
नाही नाही नाही, दुसरा game आहे तो.
हा जिंकशील? काल तर हरलेला, आज जिंकून दाखवा का.
बरेच जणांची पोटली वरती झालेली आहे. बघूया, दोघांचाही नजर आहे. शबास, आज चांगल्या देवा आता पुन्हा अटॅक करतोय. देवाने आता अटॅक घेतलाय, आराम घेऊन देवा अटॅक करतोय. पाहूया आता, पाहूया आता, आता पाहूया. आणि येसो जबाब वागते.
इकडे सुटले. हा, टायमिंग लावायचं आहे का? 1 2 3 स्टार्ट. आता 2 मिनिटात करायचं आहे, नाही तर दोन्ही बाद हा तुम्ही, दोघेही बाद. हा, दोघे नाही नाही, तर चालेल, तर चालेल, ते काय तुम्ही शेवटच आहेत, दोघेही बाद होतील. बरोबर आहे, लवकर दोघेही बाद होतील, नाही तर बघूया लगेच, बघूया लगेच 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 बघूया. देवाने अटॅक केलेला आहे तर बघूया, देवाने अटॅक केला होता, बरोबर केला होता अटॅक, बघूया आता देवाने अटॅक
ए!
आणि अशा पद्धतीने बघूया आता. आता येशू काय करतो बघूया, आता येशू काय करतो बघूया. आता येशूला काय करणार समजत नाही. आणि बघूया, देवा विजयी झालेला आहे, देवा विजयी झालेला आहे, देवा विजयी, शेवटी शेवटी देवा विजयी झाला. देवा हा फुगा आहे, पुढे तिकडे बघ, तिकडे तिकडे. ओके, हा फुगा इथे मध्ये लावणार मी. अजून मागे एक असणार आहे, तिघे जण असणार आहे, तिघे जण जायचं आहे. आणि फुगा पडला का माने, पडला तर तो बाद होईल. हा का?
आपण आगीन गारी फुग्यांची फुगर कुठं ना? हा ना,
हा, नाही बाद नको करू आपण, फुगा परत लावा.
देवा गँग, नंदू गँग.
ओके, म्हणजे बाद नको.
हे बघा मका आल्या.
हा, 1 2 3 स्टार्ट.
रेडी.
बघूया बघूया.
ए
हे हात नाही पकडायचा. अनुस बाद आहेत, अनुस बाद आहेत. फुगे
ए बाद तुम्ही, बाद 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 बाद.
डोक्यावर हात, हात डोक्यावरती, विरू डोक्यावर हात. हा,
हात खाली आला तरी बाद.
1 2 3 स्टार्ट. फुटला फुटला फुटला. घे घे का फुगा, घे फुगा, घे तुम्ही. शाबास, एवढे तयार आरामशीर होत्या. तेव्हा आरामशीर, देवा आरामशीर, देवा आरामशीर. आणि विजयी झालेला आहे.
हारले, हारला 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 यो हारला हारला यो पण हारला, हारलेला आहे.
हात ठेव. 3 स्टार्ट. बघूया. शाबास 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 शाबास, येऊ द्या. शाबास शाबास शाबास. छोटा पटाका बडा धमाका आहे. बघूया आता. हा डोक्यावर ठेवायचा आहे तुमच्या आता मात्र. जवळ नाही, जवळ नाहीये, जवळ नाहीये तुम्ही. हा, जवळ नाही, जवळ नाही. हात सोडायला नाही, हात सोडायला नाही. विजय झालेला आहे. आणि विजय झालेला आहे.
हारलो हारलो, अमोल पवार हारलो.
बडा धमाका. खरोखरच जबरदस्त असा game झालेला आहे. आणि विजयी विजयी त्रिकुणाचे चला त्रिदेव या इकडे, निहाल, देवा आणि नार्या. खरोखरच जबरदस्त.
आणि याच दरम्यान आमचं सगळे खेळ आटपलेला आणि आम्ही आता नाचणार आहोत मस्त पैकी. ही पण आधी मना पण नाचत आहे. चला आई व्हिडिओ काढ.
नाचा नाचा. याच दरम्यान इथे खास करून पणुताईला नाचायला घेऊन आलेले आहेत.